SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण अंदरसूल येथून. अंदरसूल येथील MSGS English medium स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. येवला तालुक्यातील अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त गुरुजी हरिभाऊ सजन व दशरथ राजुळे, अंदरसूल ग्रामपालिकेच्या माजी सरपंच तथा विद्यमान सदस्य सौ विनीता अमोल सोनवणे, प्रशासकीय अधिकारी राजेंद्र गायकवाड, रामनाथ काका एंडाईत आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अरुण भांडगे सर हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते महर्षी वेदव्यास यांच्या प्रतिमेला व सहकार महर्षी गोविंद नाना सोनवणे यांच्या पुतळ्यास पुष्पमाळा अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मधुरा आयर यांनी तर पाहुण्यांचा परिचय शिक्षक अझर खतीब यांनी उपस्थितांना करून दिला. या प्रसंगी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. पाचवीच्या विद्यार्थ्यांनी गुरु द्रोणाचार्य व एकलव्य यांच्यावर आधारित नाटिका सादर केली. आठवीच्या विद्यार्थ्यांनी गुरु शिष्य नात्यावर आधारित इंग्रजीमध्ये ड्रामा सादर केला, तर दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्व नर्सरी ते दहावीच्या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शेवटी अध्यक्षीय भाषणात अरुण भांडगे सर यांनी विद्यार्थ्यांना गुरुचे जीवनातील महत्त्व पटवून दिले. अशा पद्धतीनं अंदरसूल येथील या शाळेमध्ये कार्यक्रम संपन्न झाला.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.